नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या मुदपाकखान्यामध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बनवूया हिवाळा विशेष हळदीचे लोणचे. हळद अँटीऑक्सिडंट आहे, वेदना कमी करते, लिव्हरसाठी फायदेशीर आहे, याशिवाय कफनाशक आहे. चला करूया सुरुवात हळदीचे लोणचे बनवण्यासाठी. हळदीचे लोणचे बनवण्यासाठी मी इथे पाव किलो ओली हळद घेतली आहे. यामध्ये मी दोनशे ग्रॅम आपली स्वयंपाकातली साधी ओली हळद घेतली आहे आणि पन्नास ग्रॅम आंबे हळद घेतली आहे. पन्नास ग्रॅम आलं घेतलं आहे. याशिवाय घेतले आहेत पन्नास ग्रॅम हिरव्या मिरच्या आणि लागेल चार टेबलस्पून लिंबाचा रस. आंबे हळदीमुळे या लोणच्याचा उग्रपणा कमी होतो. आंबे हळद नसेल तर तुम्ही संपूर्ण पिवळी हळद घेऊ शकता. आता हळद आणि आल्याची मी सालं काढून घेते आणि मिरच्यांचे तुकडे करून घेते. सुरीच्या साहाय्याने मी हळदीची अशी सालं काढून घेते. हळदीची सालं खूप पातळ असतात आणि पटापट निघतात. हे बघा, अशी सगळी हळद मी स्वच्छ करून घेते आहे. हळद झाली आहे. आता आंबे हळदीची ही सालं काढून घेते. आता आल्याची सालं काढून घेऊया. आलं आणि हळदीची सालं काढून झाली आहे. आता आपण हे जाड किसणीवरती किसून घेऊया. हे शक्यतो स्टीलच्या ताटातच करायचं, कारण हळदीचे खूप डाग पडतात. असं जाड किसणीवरती आपल्याला हे किसून घ्यायचं आहे, म्हणजे आपला किस छान जाड पडतो. अशी आडवी हळद धरून किसल्याने हळद छान लांब आणि जाड किसली जाते. आता आंबे हळद आणि आलंही किसून घेते. सगळी हळद आणि आलं आपलं किसून झालंय. आता मिरच्यांचेही तुकडे करून घेते. मिरच्यांचेही तुकडे करून झालेत आपले सगळे. आता लोणच्यासाठी लागणारे बाकीचे मसाले आपण बघून घेऊया.
इथे मी घेतली आहे दोन चमचे मोहरीची डाळ, दोन चमचे बडीशेप, दहा बारा काळी मिरी, पाच ते सात लवंगा, अर्धा चमचा मेथ्या, दोन टेबलस्पून मीठ, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा ते एक चमचा हिंग, याशिवाय अर्धा कपापेक्षा थोडं कमी तेल. आता तिखट, मीठ आणि हिंग सोडून बाकी सगळे मसाले आपण तव्यावरती गरम करून घेऊया आणि मग त्याची आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर पूड करून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवते. आता त्यामध्ये घालून घेऊया बडीशेप, मोहरीची डाळ, हे छान परतून घेऊया आपण. मसाले खूप जास्त भाजायचे नाही आहेत आपल्याला, फक्त गरम करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये ते छान बारीक होतील. आता यावर घालून घेऊया लवंगा आणि मिरी. सगळ्यात शेवटी मी मेथ्या घालते आहे. मेथ्या खूप कमी भाजायच्या आहेत आपल्याला. मेथ्या खूप जास्त भाजल्या गेल्या तर मग त्यांचा कडवटपणा वाढतो. मसाले गरम करून झालेत आपले, थोडे गार झाले की मग आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि त्याची पूड करून घेऊ. हे मसाले गार झाले, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आपण आणि छान जाडसर पूड करून घेऊया आपण याची. छान जाडसर पूड तयार झाली या मसाल्यांची. मसाले असे जाडसर ठेवले की मग लोणच्यामध्ये खायला ते छान लागतात. आता लोणच्यासाठी तेल गरम करून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करून घेते. तेल गरम करायला घालते. तेल छान धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर मग तेलाचा धूर कमी झाला की त्यामध्ये आपण आलं आणि मिरच्यांचे तुकडे घालून घेऊया आधी. असं केल्याने आपलं लोणचं भरपूर दिवस टिकतं आणि तेल जर भरपूर घातलेलं असेल तर हे लोणचं सहज वर्षभर टिकतं. तेलाला छान धूर यायला लागलाय. आता मी गॅस बंद करते. तेलाचा धूर थोडा कमी झाला की मग त्यामध्ये आपण हळद, आलं आणि मिरच्यांचे तुकडे घालूया. तेलाचा धूर कमी झालाय, आता त्यामध्ये आपण हळद, आलं आणि मिरच्यांचे तुकडे घालून घेऊया. नीट छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे. आता यामध्ये घालते हिंग. हिंग घालून मिक्स करून घेते. आता घालून घेते मिक्सरवर दळलेली आपली मसाल्यांची पूड.
मीठ. छान मिक्स करून घेते. आता पुन्हा एकदा मी गॅस सुरू करून घेते. यामध्ये घालते लाल तिखट, मिक्स करून घेते आणि सगळ्यात शेवटी लिंबाचा रस घालून एक ते दोन मिनिटांसाठी हे सगळं मिश्रण पुन्हा गॅसवरती परतून घेते. लक्षात ठेवा, हे आपल्याला शिजू द्यायचं नाही आहे. गॅसची फ्लेम मंदच आहे. अगदी एखाद मिनिट परतून झालं की मी गॅस बंद करते. गॅस बंद केला मी. आता आपलं ओल्या हळदीचं लोणचं तयार झालंय. गार झालं की हे लोणचं आपण एका काचेच्या बरणीमध्ये काढून घेऊयात. ओल्या हळदीचं चटपटीत लोणचं तयार झालंय. हे लोणचं गार झालंय. आता आपण एका काचेच्या बरणीमध्ये काढून घेऊया. आजारपणात तोंडाची चव गेलेली असेल तर या लोणच्याने तोंडाला छान स्वाद येतो. पण हळद उष्ण असल्याने हे लोणचं आपल्याला कमी प्रमाणातच खायचंय. हे लोणचं तुम्ही ताजं ताजं खाऊ शकता आणि स्टोअर करायचं असेल तर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा. मस्त असं चटपटीत हळदीचं लोणचं तुम्हीही तयार करा आणि तुमचे अभिप्राय मला कमेंट्सद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.